नाही नाही, लगेच म्हणजे त्यांच्या खांद्यावर राहतील ना मस्त.
हॅलो.
टपा टपा टपा.
हॅलो.
राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम वाटाळकरी कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया.
ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवो.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया.
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळसी हार गळा
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेचे ध्यान, आवडे निरंतर हेचे ध्यान.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा
कासे पीतांबर,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची
ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडाले तळपती श्रवण,
श्रवणी
मकर कुंडाले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
वा वा.
तुळसी हार गळा
कासे
पीतांबर,
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळसी हार
गळा कासे पीतांबर,
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार
गळा कासे पीतांबर, आवडे
निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान,
हेची हेची ध्यान.
तुका म्हणे माझेची सर्व सुख, तुका म्हणे माझेची सर्व सुख,
तुका म्हणे माझेची सर्व सुख, तुका म्हणे माझेची सर्व सुख,
तुका म्हणे माझेची सर्व सुख, तुका म्हणे माझेची सर्व सुख,
तुका
तुका म्हणे माझेची सर्व सुख, तुका म्हणे माझेची सर्व सुख.
पाहिना श्रीमुख आवडीने पाहेना श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
पाहेना श्रीमुख
पाहिना श्रीमुख
आवडीने, पाहेना श्रीमुख आवडीने,
पाहिना तुळसी हार गळा कासे पीतांबर,
गळा कासे तुळसी हार
तुळसी हार गळा कासे पीतांबर.
कासे पीतांबर.
तुका म्हणे माझेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे
मने माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व
सुख, तुका म्हणे मने माझे सर्व सुख.
तुका म्हणे माझेची सर्व सुख, तुका म्हणे माझेची सर्व सुख.
तुका म्हणे
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
पाहेना श्रीमुख आवडीने, पाहेना श्रीमुख आवडीने,
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
हार गळा कासे.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर आवडे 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 निरंतर हेची ध्यान. आवडे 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 निरंतर. आवडे निरंतर.
हेची ध्यान ध्यान. आवडे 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 निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यान हेची ध्यान हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
हा हा टाळ आवडे निरंतर
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर
निरा
निरंतर ध्यान.
आवडे निरंतर
आवडे निरंतर ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई रखुमाई.
हॅलो, सर्वांनी आपापल्या पायातील चपला बुटं मागे काढून ठेवा, आपल्या मागे काढा. सर्वांनी सर्वांनी आपल्या मागे काढा.
हरी. याचा बेस कमी करून टाका पूर्ण, इको कमी करा जरा, गेन ट्रबल द्या, कडक करा थोडा आवाज. हरी रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
हरी
जय जय
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी. जय
जय जय राम
तो तो बरवा बरवा तो
पाहता लोचनी
रूप पाहता लोचनी
सुख
बरवा
बरवा
तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठल
तो हा विठ्ठल.
विठ्ठल बरवा
बरवा
विठ्ठल बरवा.
विठ्ठल
सर्व सुखाचे आगर बापर कुमा देवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी.
सर्व सुखाचे बाप रखुमा देवीवर.